नमस्कार. मागच्या व्हिडिओमधल्या गटारीस्पेशल मटण थाळीची आतुरतेने वाट पाहत आहात ना? तर चला आज बनवणार आहोत थाळीमधली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची डिश, झणझणीत मसाले आणि तरीचा भन्नाट स्वाद असलेला गटारी पार्टीचा शान वाढवणारा अस्सल मटणाचा रस्सा. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात प्रथम मटणाच्या मॅरिनेशनसाठी हिरवा मसाला बनवायचा आहे. कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं आणि लसूण हे आता बारीक वाटून घ्यायचंय. हे पहा, हिरवा मसाला बारीक वाटून झालाय. आता कांदा खोबऱ्याचं वाटण वाटायचंय. त्यासाठी अर्धा वाटी ओला नारळ मी इथे किसून घेतलेला आहे, 2 कांदे कापून घेतलेले आहेत आणि काही खडे मसाले घेतलेले आहेत. आता हे सर्व खरपूस भाजून घेऊया. वाटण खरपूस भाजून झालेलं आहे. आता हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. कांदा खोबऱ्याचं वाटण वाटून झालेलं आहे. आता मटण हिरवा वाटण घालून मॅरिनेट करून घेऊया. आता हे मटणाला हा हिरवा मसाला व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे. छान खमंग फोडणी द्यायची आहे. त्यासाठी तेलामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे, त्याचबरोबर ठेचलेला लसूण घालायचा आहे आणि हे 4 तमालपत्र घालायचे. फोडणीमध्ये थोडी हळद घालायची आहे. यामध्ये आता थोडा चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला मॅरिनेट केलेलं मटण घालायचं आहे. हे 1 किलो मटण आहे. आता हे मटण 5 ते 6 मिनिटं असं छान परतून घ्यायचं आहे या फोडणीसोबत. आता यामध्ये चवीप्रमाणे थोडं मीठ घालायचं आहे आणि आता मटणामध्ये हे असं उकळतं गरम पाणी घालायचं आहे आणि आता कुकरचं झाकण बंद करून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हे पहा, मटण अगदी व्यवस्थित आपलं शिजलेलं आहे. आता हा आपला मटणाचा अळणी रस्सा तयार आहे. तो मी थोडा काढून घेत आहे. यामध्ये मी 1 मोठा चमचा भरून आगरी मसाला घालते. त्याचबरोबर 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 मोठा चमचा गरम मसाला आणि आता याच्यामध्ये हा वाटलेला कांदा खोबऱ्याचा मसाला घालायचा आहे. हे कांदा खोबऱ्याचं वाटण अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं आणखी मी मीठ घालते. आता यामध्ये चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि रस्सा वाढवण्यासाठी गरम गरम अगदी कडलेलं पाणी घालायचं आहे. नेहमी मटणामध्ये गरम पाणीच घालायचं. आणि आता कुकरचं झाकण लावून आपल्याला 1 शिट्टी फक्त करून घ्यायची. हे पहा, मस्त झणझणीत मसालेदार मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. पहा किती छान तरी देखील आलेली आहे. पाहिलं किती सोप्या पद्धतीने बनतो हा अस्सल झणझणीत मटण रस्सा. या गटारीला हा नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण चमचमीत आणि चटपटीत मटणखिमा बनवणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.